काल राकेश किशोर नावाच्या एका वकिलांनी सीजेंच्या अंगावर बूट फेकून मारला. सीजे म्हणजे मला असं वाटतं न्यायदेवताचं सर्वात मोठं जो प्रतीक कोणी असेल या देशामध्ये तर तो सीजे आहे. आज जर तेही सुरक्षित नसतील तर ह्या भारतातला कुठला नागरिक सुरक्षित आहे? आणि जो विषय होता तो असा होता की खजुराहोमध्ये एक विष्णूचं एक हे होती ज्याच्यावर सोळा सप्टेंबरला एक पी I L दाखल केलेला या राकेश किशोरने. आता त्याला एक प्रामाणिकपणे सी जे सांगत होते की हा युनेस्कोची साईट आहे, हा सुप्रीम कोर्ट पण निर्णय घेऊ शकत नाही, हा एक ए एस आयला निर्णय घ्यायला पाहिजे. त्याला त्या त्याच्यात काय आक्षेपार्ह वाटलं कळलं नाही, पण सनातनाच्या नावावर त्यांनी काल जे केलं ते अतिशय घृणास्पद आहे आणि त्याचा निषेध म्हणून आज आम्ही या ठिकाणी बसलो आहे. आम्हाला असं वाटतं हे सनातन विचार सनातन विचार याच्या नावाखाली एक बौद्ध जो सर्वात उंच पदावर बसलेला आहे त्याच्या विरोधात हे झालेलं आहे, बाकी काही नाही.
तर राकेश किशोर म्हणाले की हे ॲक्शनला रिॲक्शन.
जर तुम्ही ते सविस्तर ऐकलं तर त्यात अशी काहीच ॲक्शन नव्हती. त्यांनी एवढंच सांगितलं की जेव्हा तो ऐकायलाच तयार नव्हता, जेव्हा त्यांनी सांगितलं की खजुराहो युनेस्कोचा भाग आहे आणि ए एस आयच करू शकते, म्हणजे आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाच याला परवानगी देऊ शकते, सुप्रीम कोर्ट देऊ शकत नाही, तेव्हा तो वारंवार विष्णूचं हे आमचा देव आमचा देव, मग त्यांनी एवढंच एक फक्त प्रतिक्रिया दिली, मग तुमच्या देवालाच सांगा की स्वतःला परत नीट कर, एवढंच ते एक वाक्य बोलले. त्याची पण दिलगिरी त्यांनी ताबडतोब मागितली होती. म्हणजे असं काहीच नाही, त्यांच्याबरोबर त्यावेळेसही आणखीन दोन जज होते, पण यांच्यावरच हल्ला केला, कारण का आमचं वैयक्तिक मत आहे की ते बौद्ध आहेत आणि म्हणून त्यांच्यावर हा हल्ला झालेला.
सर, देशात महाराष्ट्रात महिला देखील सुरक्षित नाही आणि आता सरन्यायाधीश सरन्यायाधीशांवर असा हल्ला होतो, कसं बघता या संपूर्ण गोष्टी?
कसं आहे, सरन्यायाधीश जेव्हा स्वतः पहिल्यांदा महाराष्ट्रात आले तेव्हाही त्यांना प्रोटोकॉल दिला नाही. म्हणजे ह्या शासनाकडून काय खूपशी आमची अपेक्षा आता उरलेली नाही. फक्त आपल्या महाराष्ट्रातल्या बायका, छोटी पोरं सुरक्षित राहो याच्यासाठी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करू शकतो. आणि आंबेडकर साहेबांच्या ना मानणारे आम्ही लोक आहोत, त्यांनी जे लिहून ठेवलेलं आहे त्याला त्याचं पालन या महाराष्ट्रात झालं पाहिजे, एवढंच आम्ही सांगू. संविधानाचं
सर, देशभरातून या गोष्टीचा निषेध होतोय, काय सांगता?
प्रश्नच नाही. मला असं वाटतं की जेवढा निषेध झाला आहे त्याच्याही दहापट झाला पाहिजे, कारण की आज जर सीजनवर हे होऊ शकतं तर हे कोणावरही होऊ शकतं आणि हे झालंच नाही पाहिजे.